बातमी वर्षा गायकवाडांसंदर्भातली आहे. वर्षा गायकवाड दिल्लीमध्ये वरिष्ठांशी चर्चा करतायत. मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर या बैठकीमध्ये चर्चा होतीये. संघटनेचे प्रमुख पदाधिकारी म्हणून काँग्रेस अध्यक्षांना भेटले. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मतं, भावना अध्यक्षांना कळवले असल्याचं वर्षा गायकवाडांनी सांगितलंय. पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून यावेत या संदर्भातच चर्चा झाली. पक्षाध्यक्षांना मुंबई, महाराष्ट्र माहिती आहे. आम्ही त्यांना आमच्या भावना कळवल्या आहेत, ते योग्य तो निर्णय घेतील असा विश्वास यावेळी वर्षा गायकवाडांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील सर्व 6च्या 6 जागा आम्हीच जिंकू असा विश्वास यावेळी वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केलाय.
मी आदरणीय खरगे साहेबांना संघटनेच्या प्रमुख म्हणून आम्ही सगळेजण मुंबईचे पदाधिकारी म्हणून या ठिकाणी भेटायला आलेलो आहे. जसं असलम शेखजींनी सांगितलं की मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीबद्दल, येणाऱ्या निवडणुकीबद्दल आमची चर्चा झाली. संघटनात्मक काय संघटनेचं मत आहे, ह्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, ते आम्ही पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना त्या ठिकाणी सांगण्याचं काम केलं आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सीटा कशा जास्तीत प्रमाणात निवडून येतील यासाठी येणाऱ्या काळात आमचे प्रयत्न राहतील.
मुंबईच्या जागेबद्दल जी नाराजी होती ती दूर झाली.
हे असं आहे की आम्ही आमचं म्हणणं जे आहे ते आदरणीय खरगे साहेबांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या माध्यमातून आम्हाला जे पॉझिटिव्ह सकारात्मक होतं, संघटनेचे प्रमुख आहेत, त्यांना खूप अनुभव आहे आणि ज्या तऱ्हेने त्यांनी महाराष्ट्रात आणि मुंबईत काम केलं त्यांना सगळं माहिती आहे.